माहेश्वरी महिला मंडळ नाशिक रोड या संस्थेच्या सदस्यांनी सामाजिक सेवेचा वसा कायम जपलाय. उपेक्षित, वंचित आणि तळागाळातील घटकांसाठी त्यांचे व्रत अखंड सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अध्यक्षा शशिकला रवींद्र बुब आणि सेक्रेटरी सारिका मुंदडा यांच्या मार्गदर्शनाखाली सामनगाव येथील वृद्धाश्रमात अल्पोपहार देण्यात आला. यावेळी सर्वांनी या ज्येष्ठ नागरिकांमध्ये आपला वेळ व्यतीत केला. त्यांच्याशी संवाद साधून प्रत्येकाची चौकशी करून पारिवारिक आनंद दिला. दरम्यान हिरावाडी विशेष मुलांचे निरंजन मल्टिपल स्कूल आहे. माहेश्वरी महिला मंडळाच्या सदस्यांनी शाळेत जाऊन मुलांशी आस्थेवाईकपणे संवाद साधत त्यांना टी शर्ट आणि अल्पोपहार देऊ केला. मुलांच्या सहवासात सर्व सदस्य रमून गेले होते. या प्रसंगी अध्यक्षा शशिकला रवींद्र बुब यांच्यासह सदस्यांनी संस्थेच्या मदतीसाठी नेहमी अग्रेसर राहू असं सांगितलंय.
मैं नासिक रोड माहेश्वरी महिला मंडल अध्यक्ष सौ शशिकला बुब, यहाँ उपस्थित सभी को मेरा जय श्री कृष्ण. हम महिला मंडल की ओर से सामनगांव मातोश्री वृद्धाश्रम में विजिट देने आए हैं. यहाँ पंचहत्तर वयोवृद्ध माता पिता हैं. उनके लिए हम बेडशीट्स और स्नैक्स लेके आए थे. उनके साथ बात करके बहुत अच्छा लगा और फिर हम वहाँ से हीरावाड़ी में आए.
या प्रसंगी मीना जाजू, पद्मा भुतडा, सुनंदा मालपाणी, जयश्री लाहोटी, भारती भुतडा, मंगल नावंदर, ज्योत्स्ना सोमाणी, सराण कलंत्री, हेमा विजय जाजू, विद्या जाजू यांनी सर्वतोपरी मदतीचा हात दर्शविला. यावेळी सारिका मुंदडा, शकून भुतडा, प्रीती सोनी, लीला राठी, शकुंतला करवा, सुरेखा सोमाणी, मंगल सोमाणी उपस्थित होते. संजय जाजू, विजय जाजू आणि नंदकिशोर भुतडा यांनी उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.